मे बहुजन विकास आघाडीचे प्रमुख संजय कुमार आमचे संघटक मानशिन पवार आमच्या वतीने काल एक घटना मला समजली मी आंबोळ उपस्थित चार दिवसांना आंबोळ बसकत असताना रात्री मी दवाखान्यातून आठ वाजता घरी गेल्यानंतर मला घटना समजली की परभणी जिल्ह्यामध्ये सोनपट या ठिकाणी अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारण्याचे बेटामध्ये नराधाम होता आणि त्या नरागमाला तात्काळ फाशी दिसत झाली पाहिजे अरे काय झालं समाजामध्ये बंद समाज नाही समाजाचा प्रत्येक घट्ट अत्याचारा होत आहेत मुलगी कुणी समाजाचे महत्व नाही मात्र लहान लहान मुलगा देखील नराधाम सोडत नाहीत देशिक धरण नराधाम त्यांना होय कळत नाही त्यांना किती वर्षात कुठे कळत नाही मुलासा नवाधामाला पाहिजे बहुजन विकास अभियान येत्या सोमवारी परभणी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनगी देणार आहे परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांना बहजन विकास अभियान न सांगितले त्यांनी सोडते आणि सांगितलं मी तात्काळ परमेंट जाऊन आपण या प्रकरणी विविध आंदोलन करून त्या मुलीच्या कुटुंबा न्यायला पाहिजे त्या मुलीचं जे शिक्षणाला पुढचा खर्च आहे ते शास्त्र पाहिजे मुलीचं बदनाम झाली त्या मुलीला मला तात्काळ काय होणार कारवाईपर्यंत बहुजन विकास अभियान कदा रद्द राहिलं नाही कारण बहुजन विकास अभियान बहुजनांचा आहे धर्माचा आहे कोणत्याही जातीवर अन्याय झाला तर बहुजन विकास अभियान कदाचित गेल्या तीस वर्षापासून गप्प राहिले नाही पुढे विक्री प्रमाणे या घटनेचा आम्ही जाहीर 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 निंदा करतो जय हिंद जय हिंद जय जयराज